ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खा.शरद पवार व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या एकत्रीकरणाबद्दल पहा काय म्हणाले केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर खा.शरद पवार गट विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार गट असे दोन राष्ट्रवादीमध्ये गट पडले. त्यानंतर लोकसभा झाली, विधानसभा झाली. मात्र यानंतर आता अजित पवार यांच्या मातोश्री यांनी पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी माते दर्शन घेतले आणि खा.शरद पवार व अजित पवार यांच्या एकत्रीकरणाबद्दल महत्त्वाचे विधान केले. यानंतर केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांना विचारले असता त्यांनी देखील सूचक विधान केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणलेत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले.
आशाताई पवार म्हणजे अजित पवारांच्या ज्या आई आहेत, त्यांनी अजित पवार यांच्या आई ज्या आहेत त्यांनी पंढरपूरला विठ्ठलाकडे साकडं घातलंय की पवार कुटुंबातले वाद जे आहेत ते संपू दे आणि सगळं पवार कुटुंब एकत्र येऊ दे. तुम्ही वरिष्ठ नेते आहात देशाचे, तुम्हालाही असं वाटतं का की पवार कुटुंबाने एकत्र यावं?
हां, मला असं वाटतं की अजित पवार यांच्या मातोश्रींनी पंढरीच्या पंढरीला साकड साकडं घातलेलं आहे आणि पवार कुटुंबामध्ये झालेली फूट जी आहे ती लवकरात लवकर दुरुस्त व्हावी आणि हे दोन्ही जे नेते आहेत त्या दोन्ही नेत्यांनी एकत्र यावं अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. तर आमची इच्छा तीच आहे की पवार साहेब आणि अजित पवार, शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब दोघांनी एकत्र आलं पाहिजे. आणि मी अनेक वेळेला ही भूमिका मांडलेली आहे की पवार साहेबांनी एन डी एसोबत आलं पाहिजे, कारण त्यांच्यासारखा एक अनुभवी माणूस नरेंद्र मोदींच्या खांद्याला खांदा लावून विकास कामासाठी आवश्यक आहे. त्यामुळे पवार साहेबांनी पुनर्विचार करावा. जर मी सुद्धा बी जे पीचा विरोध करणार होतो पण मी सुद्धा त्यांच्यासोबत आहे, तर तुम्ही तिकडं ज्या काँग्रेस पार्टीने तुम्हाला पंतप्रधान बनवलं नाही, ज्या काँग्रेस पार्टीने तुम्हाला पक्षाचा अध्यक्ष बनवलं नाही, त्या काँग्रेससोबत तुम्ही जाणं अत्यंत अयोग्य आहे होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की काँग्रेसपेक्षा बी जे पी बरी, म्हणून मी बी जे पीसोबत आलेलो आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी काँग्रेससोबत न राहता त्यांनी एन डी एसोबत महायुतीसोबत यावं अशा पद्धतीची आमची सुद्धा इच्छा आहे. चला.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट असे दोन गट राष्ट्रवादीमध्ये पडले. लोकसभा झाली, विधानसभा झाली, त्यानंतर आरोप प्रत्यारोप देखील झाले. मात्र पुन्हा एकदा दोन्ही गट एकत्र करण्याच्या चर्चा सुरू आहेत. यातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री यांनी पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतल्यानंतर या दोन्ही गटाच्या एकत्रीकरणाबद्दल विधान केले. यानंतर केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी देखील आपल्या मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.